अहमदपूर तहसील कार्यालयात फड नावाचे कारकून भादवी 107च्या जामिनासाठी आलेल्या आरोपींना भीती दाखवून पैसे उकळत असतानाचा व्हिडिओ समोर आलाय. हे पैसे उकळण्याकामी अहमदपूर तालुक्यातील police ठाण्यांचे पोलीसही मिलीभगत करत असल्याचे समोर येत आहे.
18/11/2025 रोजी आम्हाला यमले जमादार साहेबांनी अहमदपूरला 107साठी बोलवले असता आम्ही सकाळी 10:30 वाजता इथं police स्टेशनला हजर होऊन यमले साहेबांनी आम्हाला परत 2:30ला या असे सांगितले. मग 2:30ला आल्यावर त्यांनी आमच्यासोबत 108चा अर्ज लिहून इंद्राळे साहेबांना तहसीलमध्ये पाठवले. तहसीलमध्ये गेल्यावर तेथील क्लार्क फडसाहेब यांनी आम्हाला 12 5 रुपयाला तिकीट आणि 3 बॉन्ड घेऊन यावं लागतील आणि 8 रोजाला सही करायला यावं लागेल आणि असे 6 महिने तुम्हाला करावं लागेल असे त्यांनी म्हणले. म्हणल्यावर इंद्राळे साहेबांनी मला बाजूला घेऊन बोलवले आणि म्हणले, साहेबाचं का आहे ते बघ, साहेब बरोबर करतील. मग साहेबाला बोलल्यावर साहेबांनी म्हणले, 2-1 हजार रुपये द्या, 2,000 रुपये द्या, मी तुम्हाला याची परेशानी करणार, सगळं मी हँडल करून घेतो व माझ्याकडून 2,000 रुपये घेतले. पैसे नव्हते तरी माझ्याकडे, मी मित्राकडून घेऊन अर्जंट भीतीच्या वातावरणामुळे मी त्यांना 2,000 रुपये दिले. पैसे त्यांनी मला खाली त्यांच्या काउंटरमध्ये ठेवायला लावले गल्ल्यामध्ये.
आता पोलीसच लुटारूंची साथ देणार असल्यास न्याय आणि दाद तरी कुणाकडे मागावी? अशा ह्या लाचखोर कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी जनतेतून मागणी होताना दिसून येत आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी Jay Hind News चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.